महाराष्ट्र कायद्याचं राज्य आहे असं आपण म्हणतो. लॉ अँड ऑर्डर या राज्याची किंवा देशाची सर्वोत्तम गोष्ट आहे, पण सध्या आम्ही ते विसरलोय. खरंच कायद्याच्या राज्यामध्ये आपण राहतोय का? खरंच राज्याचे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, अर्थमंत्री, त्यांचं मंत्रिमंडळ या राज्याच्या कायदा सुव्यवस्थेबद्दल खरंच गंभीर आहेत का? कायदा हा सामान्य माणसाकडून त्या ठिकाणी नियमाची पायमल्ली होते, नियम असं म्हणतात, कुजबूज आहे, ते खरंय खोटं आहे मला माहित नाही, पण आधुनिक पेशवाईची चाहूल काही लोकांना निवडणुकांच्या काळात लागते, नंतर सत्यावर बसल्यानंतर ही लोक काहीच बोलत नाहीत जी विरोधात असतात ती, आणि सत्तेत बसलेली लोक स्वतःचे कार्यकर्ते किंवा अजून कोण असतील तर त्यांच्या स्वतःच्या कार्यकर्त्यासाठी, पदाधिकाऱ्यांसाठी लवचिक करत असतील तर ही घटना किती दुर्दैवी आहे हे मला या माध्यमातून सांगायचंय म्हणून. आणि मला आश्चर्य वाटलं की महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षाचे किंवा सामान्य माणसं यांनी बोलायचंच नाही हो, यांची तोंडच यांनी उघडायची नाही, गप्प बसायचं. मग तुम्हाला आरक्षण मिळो नाही तर नाही मिळो, नाही तर तुमचं आरक्षण संपून टाकलं तरी नो टॉक, कारण सत्तेत बसलेली माणसं काहीही करू शकतात हे सध्या महाराष्ट्र बघतोय. एक उदाहरण घेऊन मी आलोय. सोलापूर जिल्ह्यातल्या माढा तालुक्यातल्या कुर्डू गावची घटना आहे. सुद्धा बेकायदेशीर पद्धतीनं कशा वाहतूकही होत्यात, तहसीलदाराच्या अंगावर गाड्या घातल्या जातात, तर बाकीच्यांचं काय, हे सगळे प्रकार माहिती आहेत. पण त्या कुर्डू गावातल्या चुकीच्या पद्धतीनं काम सुरू आहे आणि ते कोणतरी चुकीच्या पद्धतीनं करतंय म्हणून त्या जिल्ह्याच्या D Y S P Ranjana Krishna madam ज्या I P S अधिकारी आहेत त्यांनी प्रत्यक्ष स्पॉटला जाऊन त्या ठिकाणी पाहिलं आणि त्या घटनेबाबत त्यांनी कारवाई केली. संबंधित तिथल्या व्यक्तीनं थेट फोन केला. कुणाला? रस्ता आहे समजा, गावचा रस्ता आहे, जिल्हा परिषदच्या सीईओला फोन केला का पीडब्ल्यूडीच्या कार्यकारी अभियंत्याला फोन केला, रस्ता ज्याच्या अखत्यारीत असेल त्याला. कुणाला केलं? सरपंचाला केला का आमले? दुसऱ्यांदा लक्षात घ्या, ह्याच्या अगोदर सुद्धा याच नेत्याला या जिल्ह्यातल्या फोनवर बोलल्यामुळंच, म्हणजे सभेत किंवा त्या ह्याच्यामध्ये धरणाच्या प्रकरणात किती ट्रोल झाले किंवा बदनामी सहन करावी लागली, आत्मक्लेश कर ह्या डीवायएसपी कर्तव्यदक्ष तरुण कर्तृत्ववान महिला अधिकारी, आणि ती खरी जिजाऊची लेक आहे, खरी सावित्रीची लेक आहे ती, खरी अहिल्या राणीची लेक आहे, खरी रमाईची लेक आहे ती, की जी धाडसानं या देश देश सेवेसाठी, राष्ट्रसेवेसाठी, प्रशासनासाठी भ्रष्टाचार जिथं जिथं होतोय अशी कर्तव्यदक्ष अधिकारी पाहिजेत. पण ही जास्त दिवस पदावर टिकत नाही. राज्याचे निवडणूक आयुक्त जर तुकाराम मुंढे असते तर परिस्थिती आज जी मतांच्या चोरीबद्दल बोललं जातं तसंच अशा जर महिला अधिकारी कर्तृत्ववान असतील, पण यांच्यावर सुद्धा बोट ठेवलं जातं. याच्यावर मी नंतर बोलेल एक पाच मिनिटांनी. आता पहिल्यांदा पाच मिनिटं हा महत्वाचा मुद्द्यावर येईल. आणि या महिला पोलीस अधिकाऱ्यांची थेट राज्याचे उपमुख्यमंत्री, मी माहिती आहे का कोण आहे, कदाचित रस्त्याचं काम अडवणं काही लोकांना चुकीचं वाटत असेल, त्या महिला अधिकाऱ्याला तो मुरुम कुठून आणलाय, ती काय असेल, तो जो प्रकार आहे तो त्यांना बेकायदेशीर वाटतो, म्हणजे त्या चुका. राज्याचे उपमुख्यमंत्री फोनवर तुम्ही ऐकलं असेल आता सगळीकडे काय म्हणले, मी माहिती आहे का तुला कोण आहे, की चुकीचे, ती ठामच होती, अजिबात सुट्टी दिली नाही तिने. मग दादांनी, आणि कुठला नेता आहे उपमुख्यमंत्री, मी एकनाथ शिंदे साहेबांबद्दल नाही बोलत आहे, मी अजितदादांबद्दल बोलतोय. मग अजितदादांनी त्यांच्या भाषेत अधिकाऱ्यांना जसं बोलत असतं तसं जे काही बोलायचं ते बोलून घेतलं. म्हणजे तुम्ही म्हणजे प्रमाण, काही अडचण नाही. आणि माझं प्रामाणिक मत आहे, याच्यात अजितदादांची काडीचीही चूक नाही, शून्य चूक आहे. पण फोन केल्यानंतर कार्यकर्त्यासाठी त्यांना गाव खेड्यामध्ये त्यांचे शंभर प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कष्टकऱ्यांचे प्रश्न आहेत, आरक्षणाचा प्रश्न आहे हो, चकार शब्द काढत नाहीत, पाच पाच दिवस गायब असतात, मीडिया समोर येत नाहीत. त्यावेळेस का म्हणत नाहीत ठणकावून मुख्यमंत्र्यांना किंवा इतरांना दिलं पाहिजे, ओबीसीचं रद्द नाही झालं पाहिजे, त्यांचा वाटा नाही दिला पाहिजे, अजून कोणाला धनगरांचं आरक्षण आहे भांडतात, माझे मतदार आहेत त्यांना दिलं पाहिजे. त्यावेळेस का एस पी पाहिजेतच, स्वतःसारखे सगळे सरळ होतील चुकीची कामं करणारे. आणि वरून त्यांना धमकवल्यानंतर सगळा कारभार झाला आणि त्या दादाच्या समर्थनार्थ मग त्यांचे एक एक बिळातून बाहेर यायला लागले. मग सोलापूर जिल्ह्यातले आले, मग सो कॉल्ड पत बोलणारा प्रवक्ता आला. मग दादानी कागदावर का दिलगिरी नाही व्यक्त केली म्हणणार, परंतु त्यांना क्लॅरिफिकेशन का द्यावं लागलं? म्हणावं लागलं कामात कसूर किंवा चुकीची कामं करणाऱ्यांना, अवैध धंदे करणाऱ्यांना आम्ही पाठीशी घालणार नाही वगैरे वगैरे. आम्ही समजू शकतो काय शब्द असतात, परंतु इथं राज्याच्या गृहमंत्र्यांनी त्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांना होणारे अशा पद्धतीची वर्तणूक ही खपवून घेतली जायला नाही पाहिजे, ह्या मताचं मी आहे. महाराष्ट्राने ठरवावं राजीनामा कुणी द्यावा किंवा कुणी घ्यावा. आणि वरून दादांचा आमदार काय म्हणतो कुणाला? केंद्रीय लोकसेवा आयोगाला. मग त्याच्यात जे जे कुणी येतील त्यांना पण देणारच ते, की यांची डिग्रीच फेक असेल म्हणे, डॉक्युमेंट्स फर्जी असतील. पूजा खेडकरचं उदाहरण दिलं. महाराष्ट्रात तेवढ्याच एकट्या महिला अधिकारी आहेत का I S I? त्यातल्या शिक्षकांच्या किती मोठ्या भ्रष्टाचाराची प्रकरणं आता काही दिवसापासून येत आहेत. दोन तीन डझन अधिकारी पोलिसांनी पकडलेत, भ्रष्टाचाराची फार मोठी यादी सापडली. तिथं नाही यांची तोंड उचकटत. इथं लगेच महिला अधिकारी, कारण शेवटी ती महिला आहे ना, तुम्ही तिला हरवू शकत नसले की लगेच तुम्ही तिला बदनाम करणार किंवा डिस्टर्ब करणार. बरं, ती पण खंबीर आहे. केरळमध्ये पहिली पोस्टिंग झाली, दुसरी थेट सोलापूर जिल्हा महाराष्ट्रात आल्या, इकडं मीडियाला पाठवली. त्या महिला अधिकाऱ्यांनी शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला. त्या दोन तीन कोण दादाचे फंटर आहेत त्यांच्यावर. मग ज्यांनी फोन केलो करून अडवणूक केली किंवा हा जो सीन क्रिएट झाला, का त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही? मग पोलीस दोन्हीकडून कसं काय सोयीनं घेणार, हा सुद्धा प्रश्न आहे ना, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज महाराष्ट्रामध्ये जर अशा पद्धतीनं या गोष्टी घटना घडत असतील तर ह्या दुर्दैवी आहेत, एवढंच मला या ठिकाणी म्हणायचं आहे. आणि लगेच ती महिला अधिकारी दोषी आहे, मग त्यांच्यावर कारवाई, मग ते, अरे कायदा सुव्यवस्थेचं राज्य राहिलंय का? कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र? आता विचारायचीच पाळी आली. तो महत्वाचा विषय होता त्यावेळेस. त्याच्यानंतर अव ह्यांच्याकडे भेटाय किड्या मुंग्यासारखं माणसाला लांब ढकलतात. पीए काय सत्ताधाऱ्यांचे आमदार उचलत नाहीत, विरोधी पक्षाचे आमदार उचलत नाहीत, त्यांचे पीएच एवढे डेंजर आहेत, ते कधी आपले फोन उचलणार? आणि मग हे मोठे नेते तर कधी उचलणार? मग या सामान्य कार्यकर्त्याचा अचानक कसं काय फोन उचलला, हा मला पडलेला लय मोठा प्रश्न आहे.
तेही सत्ताधारी सतत कामात हे असणारे, अशानी महिलांचं खच्चीकरण होईल हा माझा या चर्चेचा फक्त एक साध्या ओळीतला प्रश्न आहे, म्हणजे सवाल आहे. मंत्रालयापासून एखाद्या ग्रामपंचायतीच्या तलाठी उद्या महिला जर बसली, त्यांचा जर मॉरल अशा पद्धतीनं डाऊ डाऊन झाला. आज पन्नास टक्के प्रशासनात महिला आहेत अधिकारी म्हणून, बऱ्यापैकी पन्नास आहेत, सगळ्या पदावर सगळ्या ठिकाणी आहेत. भारतीय सैनिक सैन्य दलात आहेत म्हणल्यानंतर बाकीचं काय घेऊन बसलाय? पाकिस्तानमध्ये शंभर किलोमीटर आधी मध्ये जाऊन त्यांना ठासलं पेलगाम प्रकरणात, ऑपरेशन सिंदूरमध्ये. एवढ्या कर्तृत्ववान महिला आहेत, तुम्ही त्यांच्यावर संशय घेताय हे विसरू नका, हे मला सांगायचंय. म्हणजे तुम्ही आमदार झाले म्हणून किंवा एखाद्या आपल्या नेत्याबद्दल किती एखादी गोष्ट करावी याला सुद्धा मर्यादा आहे. आपल्या प्रश्नाला, जनतेच्या प्रश्नासमोर आलो आणि हे निषेधार्हच आहे. आणि चांगलं काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना चांगलंच काम करू द्यावं एवढीच अपेक्षा आहे. बाकी राज्यकर्त्यांकडून दुसरी अपेक्षाच नाही. शेवटी प्रत्येक ठिकाणी पोस्टिंगवर कुणाला बसवतात सरकारच्या मर्जीनं. पक्षाची प्रवक्ता असणारी व्यक्ती थेट आता हायकोर्टाची जज म्हणून बसत असतील तर सरकारच ह्या सगळ्या गोष्टी करत असतं, सोयीनं त्यांच्या त्यांच्या लोकांना बसवत असतं किंवा चांगल्या लोकांना अपेक्षा ठेवायच्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जनतेची कामं प्रश्न होणार का की अशाच पद्धतीनं महाराष्ट्र बदनाम होत राहणार, हा माझा प्रश्न आहे. बाकी जनता सुज्ञ आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. विनंती एवढीच आहे, जर व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब.